Ghar cha tasty khanaमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मटण सुक्का रेसिपी. त्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे स्लाइसमध्ये कापून भाजून घेतलेले आहे. एक वाटी इथे मी बारीक लसणाचे अद्रकाचे तुकडे कापून घेतलेले आहे. एक वाटी लसण घेतलेली आहे आणि एक वाटी खोबरं कापून भाजून घेतलेलं आहे. सोबतच इकडे मी खडे मसाले घेतलेले आहे. दालचिनी, 2-4 हिरव्या इलायच्या, काळी मिरी, 2 भेंडी इलायची आणि 1 चम्मच जिरा. सगळ्यात आधी हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या पॉटमध्ये जे खडे मसाले आहे ते ॲड करून घेते आणि सोबतच आपला जो खोबरा भाजून घेतलेला आहे तो सुद्धा मी ॲड करून सगळ्यात आधी मिक्सरला लावून घेते. जर हे ओल्या मसाल्यामध्ये ॲड करून घेणार तर व्यवस्थित बारीक होणार नाही, म्हणून आधी हे मिक्सरला लावून मी बारीक करून घेते. त्यानंतर ओला मसाला ॲड करून तोही मिक्सरला लावून घेणार आहे. बघा इथे मी सुका मसाला ॲड करून मिक्सरला लावून घेतल्यानंतर हे जो ओला मसाला होता तोही ॲड करून घेतलेला आहे. त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेतलेली आहे आणि परत एकदा मिक्सरला लावून घेते. बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. मी मिक्सरला लावून बारीक पेस्ट इथे तयार करून घेतलेली आहे. सोबतच मी इकडे 1.5 किलो इतका मटण घेतलेला होता. मटण थोडंसं हार्ड असल्यामुळे मी बॉईल करून घेतलेला आहे. मीठ आणि हळद आणि थोडेसे स्पायसेस ॲड करून बॉईल करून घेतलेला आहे. इकडे मी तापण्याकरिता तेल ठेवलेलं आहे गॅसमध्ये. पातेल्यामध्ये व्यवस्थित तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी सगळ्यात आधी चेक करून घेतलं की तेल व्यवस्थित गरम झालं आहे का नाही आणि मी बाकीचा मसालासुद्धा त्यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. मसाला आता व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत मसाला आपण इथे भाजून घेणार आहोत. मसाला इथे व्यवस्थित तेल सोडलेला आहे. आता त्यामध्ये मी बाकीचे मसाले ॲड करून घेते. इथे मी 2 ते 1.5 चमच इतकं चवीपुरतं मीठ ॲड करून घेतलं आहे. 2 चम्मच मिरची पावडर, हा तिखट असल्यामुळे मी इथे 2 चमच ॲड करून घेत आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ॲड करून घ्या. जर जास्त तिखट खात असेल तर 3 चमच ॲड केलं तरी चालेल. 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच हळदी पावडर आणि 1 चम्मच गरम मसाला इथे ॲड करून घेतलेला आहे मी. हा सगळा मसाला आपण 5 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. इथे मी 5 मिनिटापर्यंत व्यवस्थित मसाला शिजवून घेतलेला आहे. बघा छान असा मसाला इथे शिजून रेडी झालेला आहे. आता मी यामध्ये बारीक कापून घेतलेला 2 टोमॅटो ॲड करून घेणार आहे. बघा आता जोपर्यंत आपला टोमॅटो व्यवस्थित मॅश होत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. मसाला छान शिजला की भाजीची चवही खूप छान लागते. त्यासाठी कधीही मसाला व्यवस्थित असं 10 ते 15 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचा असतो. जोपर्यंत मसाल्याला पूर्णपणे तेल सुटत नाही तोपर्यंत आपण मसाला शिजवून घेणार आहोत. यामध्ये मी अर्धा वाटी ते 1 वाटी इतका पाणी ॲड करून घेतलेला आहे. मसाला व्यवस्थित शिजला पाहिजे, जळाला नाही पाहिजे म्हणून. आणि झाकण लावून आता मी 10 मिनिटापर्यंत हा मसाला पूर्ण कमी गॅसवर शिजवून घेणार आहे 10 मिनिटापर्यंत. बघा इथे 10 मिनिटं झालेले आहेत आणि मध्ये मध्ये मी एक वेळेस फिरवून घेतलेला आहे.
इथे मी हा सगळा मसाला चम्मचने व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. टोमॅटो वगैरे व्यवस्थित मॅश झालेले आहेत. मसाला एकदम रेडी झालेला आहे. आता यामध्ये मी बॉईल करून घेतलेला मटण ॲड करून घेते. मी इथे मटण सुक्का करत आहे, त्यासाठी यामध्ये मी पाणी ॲड केलेला नाही आहे. यामध्ये जो सूप निघाला आहे तो मी नंतर ॲड करून घेणार आहे. बघा, बघू शकता तुम्ही किती छान इथे भाजी आपली झालेली आहे. आता मी याला 10 ते 15 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहे कमी गॅसवर. इथे आपली भाजी शिजून 15 मिनिटानंतर पूर्णपणे रेडी झालेली आहे. 15 मिनिटानंतर आपली भाजी खाण्याकरिता एकदम रेडी झालेली आहे. आता मी तुम्हाला ही भाजी सर्व करून दाखवणार आहे. एकदम साधी सोपी सिंपल अशी ही रेसिपी आहे, झटपट होणारी. आता यामध्ये मी बारीक कापून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर ॲड करून घेते. आणि आता आपली भाजी खाण्याकरिता एकदम रेडी झालेली आहे. बघा, इथे मटणही खूप एकदम स्मूथ असा शिजलेला आहे, नरमगार. बघा, इथे भाजी आपली रेडी झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.